rammandir लोकार्पण सोहळ्याचं ठाकरे आणि पवार यांना निमंत्रण दिलं जाणार आहे. सरकारने तयार केलेल्या निमंत्रितांच्या यादीमध्ये ठाकरे आणि पवार यांचं नाव असल्याचं दिसतंय. त्यामुळे लवकरच उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांना सुद्धा निमंत्रण मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मात्र निमंत्रण मिळाल्याच्या नंतरही उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे कार्यक्रमाला जाणार की या कार्यक्रमाकडे पाठ फिरवणार हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. तर निमंत्रणावरून रंगलेल्या या राजकारणावरती संजय राऊत आणि शरद पवार यांनी काय म्हटलंय आपण बघूयात.
मी इथे आमंत्रणाची वाट बघत बसलेलो नाही आहोत. भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम आहे, ती काय पंधरा ऑगस्टची परेड नाही आहे किंवा सव्वीस जानेवारीचा प्रजासत्ताक दिन सोहळा नाही आहे. खरं म्हणजे तो अशा प्रकारचा कार्यक्रम व्हायला हवा होता अयोध्येमध्ये, पण हा भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम असल्यामुळे अनेक लोक तिथे जाणार नाही. हा पक्षीय कार्यक्रम, हा राष्ट्रीय कार्यक्रम असता तर आम्ही त्यात लक्ष घातलं असतं. पक्षीय कार्यक्रम आहे, त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम होऊ द्या, त्यांच्या पक्षाचा त्यांना झेंडा फडकवू द्या, गर्भगृहात जाऊन फोटो काढू द्या, आमचं काहीच म्हणणं नाही. प्रभू श्रीराम सगळ्यांचे आहेत. अशा प्रकारचं राजकारण करून प्रभू श्रीरामाला त्रास होईल, त्यांच्या आत्म्याला त्रास होईल आणि परत ते वनवासात जातील, असं कृत्य करू नका, असं माझ्या त्यांना हात जोडून विनंती आहे.
नाही, असं मला काही निमंत्रण नाही. मी मंदिरच्या ह्याच्यात फारसा जात नाही. हे सगळे देवधर्म, पूजा अर्चा या सगळ्यापासून मी जरा बाजूला असतो. माझी श्रद्धाची स्थानं आहेत एक दोन ठिकाणी, तिथं जातो, पण त्याचं जाहीर किंवा जाहिरात कधी करत नाही. हा असं आहे की हे हे प्रश्न हे प्रश्न व्यक्तिगत आहेत. व्यक्तिगत कुठे श्रद्धा असते नसते त्यानुसार आम्ही करतो आहे. त्यासाठी कुणी निमंत्रण द्यायची किंवा आणखी कुणाची वाट बघायची काही गरज नाही.
आणि या सगळ्या विषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्या सोबत आहेत. ओम, काय अधिकची माहिती आहे? ठाकरे आणि पवारांना निमंत्रण मिळणार असल्याचं कळतंय, मात्र पवारांनी तर न जाण्याविषयीची आपली भूमिका आधीच स्पष्ट केली आहे.
निश्चितच यामिनी, जसं तू सांगितलंस की पवार आणि ठाकरेंना निमंत्रण मिळणार आहे हे जवळपास स्पष्ट आहे. कारण पुढारीला जी माहिती मिळाली त्यानुसार मुंबई आणि महाराष्ट्रातल्या एकूण साडेतीनशे मंडळींना, ज्यामध्ये सेलिब्रिटीज, खेळाडू, उद्योगपती या सगळ्या महत्त्वपूर्ण मंडळींचा समावेश आहे, अशा एकूण साडेतीनशे मंडळींना या सोहळ्याचं निमंत्रण दिलं जाईल.
हम्म
मुंबईतल्या देखील काही महत्त्वपूर्ण व्यक्तींना या सोहळ्यासाठी बोलवलं जाणार आहे. श्रीराम जन्मभूमी कार्यक्षेत्र तीर्थक्षेत्र अयोध्या या नावानं सर्वांना निमंत्रण पाठवलं जाणार असून या सगळ्या संदर्भामध्ये जबाबदाऱ्यांचं सुद्धा वाटप जवळपास करण्यात आलेलं आहे.
बरं,
जर आपण राजकारणाचा विषय पाहिला तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उबाठा गटप्रमुख उद्धव ठाकरे, शरद पवार गटाचे गटप्रमुख शरद पवार स्वतः असतील, राज ठाकरे असतील आणि इतर सर्व मंडळी आहेत, त्यांना या प्रकरणामध्ये या सगळ्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं जाणार आहे.
ठीक आहे,
मात्र ज्या प्रकारच्या भूमिका संजय राऊत असतील किंवा शरद पवारांनी जाहीर केल्यात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे निश्चितच कुठेतरी वादाचं स्वरूप या सगळ्या प्रकरणाला आलंय.
बरं.
हा पूर्णपणे कार्यक्रम भाजपनं हायजॅक केलाय अशी टीका त्यांनी केली होती.
हम्म.
मात्र निमंत्रण आलं तरी आम्ही जाणार नाही असं संजय राऊतांनी देखील म्हटलं.
ठीक आहे.
त्यामुळे एकंदरच या सगळ्या प्रकरणामध्ये राजकारण सुरू झालंय हे तितकंच खरं आहे.
हो. बरं, धन्यवाद ओम या सगळ्या माहिती.